दुखायला लागले, अनेक जणांच्या पोटामध्ये दुखायला लागले की सोलापूर मधनं सुद्धा लढतोय आणि अकोल्यामधनं सुद्धा लढतोय. सांगणाऱ्याने खाली बसा, कोणी कोणाला सांगू नका, जे सांगतात त्यांनीच खाली बसा. पहिल्यांदा पोटात दुखायला लागले, जागीरदारी संपेल म्हणून सांगायला लागले. पण याद राखा, जागीरदारी संपवल्याशिवाय राहणार नाही हे त्यांनी कोंडलात त्या ठिकाणी बांधावी. तुम्ही मला विचारताय की मी दोन जागी का लढतोय? मी इथल्या पळपुट्याला विचारतो की तुम्ही मतदारसंघ का सोडून गेलात हे पहिल्यांदा सांगा. हार जीत तर होत राहते, ती लोकांच्या हातामध्ये आहे. पण पळपुटेपणा हा माणसाच्या अंगामध्ये असतो, लक्षात घ्या. तुम्ही किती टीका करा, काय करा, पण हा पळपुटेपणा आमच्यात नाही हे असताना लक्षात घ्या. दोन हात करण्याची असणारी संधी हे आम्ही कधी घालवत नाही. दोन हात खेळण्याची संधी या ठिकाणी कधी घालवत नाही. आज अनेक ठिकाणी सांगितलं, काही करा, आम्ही अकोल्यात एवढे दिवस हरवत आलो, आता सोलापूरमध्ये सुद्धा हरवणार म्हणून त्या ठिकाणी सांगण्यात आलं. मी कधी चॅलेंज देत नाही, पण काँग्रेसवाल्यांना मी असताना चॅलेंज देतो. सोलापूर तर जिंकून दाखवेन, पण अकोला सुद्धा जिंकून यावेळी दाखवेन. लक्षात घ्या. तुम्ही हरलात की संपलात, तुम्ही हरलात की संपलात. मी हरलो तरी या ठिकाणी जिवंत राहतो हे लक्षात घ्या.
त्याच्यामुळे हरल्याचा असणारा पळपुटेपणा दाखवू नका. शरद पवार, बारामती हे मैदान आहे, बारामती तुम्ही आम्हाला जिंकूनच दाखवा. तुमचं होमटाऊन आहे, सोलापूरमध्ये येऊन सांगताय की हरवा म्हणून. मी आव्हान आपल्याला असणारे देतोय, मी आव्हान आपल्याला असणारे देतोय की बारामती आपण असताना यावेळी जिंकून दाखवावी. जेवढा पैसा खर्च करायचा असेल तेवढा. मी कधी व्यक्तिगत दुश्मनीमध्ये जात नाही, मी कधी व्यक्तिगत दुश्मनीमध्ये जात नाही, कमरेच्या खालचं राजकारण करत नाही. पण कमरेच्या राजकारच्या राजकारण करणार असाल तर याद राखा, मी मध्येही म्हणालो होतो की काही गोष्टी ज्या माहिती आहेत त्या दडलेल्या बऱ्या आहेत. लिमिट क्रॉस करू नका, नाही तर आम्ही सुद्धा लिमिट सोडल्याशिवाय राहणार नाही, हे असताना लक्षात घ्या. सुशील कुमार शिंदे, पुण्यामधली असणारी मागासवर्गीयांची जागा, लॉ कॉलेज रस्त्यावरची जागा, मागासवर्गीय हाऊसिंग सोसायटीची जागा मॉलला विकलीत की नाही हे असताना सांगा. मुख्यमंत्री पदावरती असताना विकली की नाही हे असताना सांगा. आणि आज तुम्ही असताना सांगताय मी इथल्या मागासवर्गीयांसाठी काम करत आलो. निश्चितपणे तुम्ही काम करत आलात, मागासवर्गीयांना विकत आलेला आहात, आज असणारी परिस्थिती आहे. एमआयएम बरोबर बसलो, असद ओवैसीं बरोबर बसल्यामुळे, राजकीय समझोता केल्यामुळे संविधानाविरोधी झालो आम्ही या ठिकाणी. तुम्ही हे विसरलात की काँग्रेस पक्षाने ऐंशी साली ठराव केला होता की संसदीय लोकशाही संपली पाहिजे आणि अध्यक्षीय लोकशाही आली पाहिजे. हा तुमचा ठराव तुम्ही विसरलेला असाल, पण आम्ही विसरलेलो नाही हे लक्षात घ्या.
आम्ही विसरलेला नाही हे लक्षात घ्या. संविधान तर वाचवणारच, पण त्याच्याच बरोबर ज्या आर एस एस ची तुम्ही लढायला तयार नाही आहात, ज्या आर एस एस ची तुम्ही लढायला तयार नाही आहात, ज्या सेनेबरोबर तुमची असणारी छुपी युती आहे त्या आर एस एस ला सत्तेवरती आल्यानंतर आम्ही बंदिस्त केल्याशिवाय राहणार नाही हे आपण असताना लक्षात. ठराव द्या म्हणून सांगतायत, माहिती द्या म्हणून सांगतात आहेत. पन्नास वर्ष सक मारली काय तेवढं असताना सांगा. सुशील कुमार शिंदे, आपण गृहमंत्री होतात, आपण गृहमंत्री होतात. आर एस एस कडे ए के फॉर्टी सेव्हन कशी गेली याचं पब्लिकली उत्तर द्या. टॉमी गन कुठून आल्या ते असताना सांगा. साध्या माणसाला पिस्तूल मिळत नाही, साध्या माणसाला पिस्तूल मिळत नाही, आलो पिस्तूल मिळत नाही अशी असताना परिस्थिती आहे. मग या आर एस एस ला ए के फॉर्टी सेव्हन आणलं कुठून, मिळाल्या कुठून, कोणाच्या विरोधात वापरणार? इथल्या दलितांच्या विरोधात वापरणार, इथल्या ख्रिश्चनांच्या विरोधात वापरणार, इथल्या मुसलमानांच्या विरोधात वापरणार, इथल्या लिंगायतांच्या विरोधात वापरणार की कोणाच्या विरोधात वापरणार? आणि म्हणून मी आवाहन करतोय आपल्याला की या देशामध्ये जे अराजक माजवण्याचं कामकाज चाललेलं आहे या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये थांबवायचा. मी मध्यंतरी आरोप केला होता की आर एस एस आणि I S I एकमेकांशी भेटलेले आहेत आणि इम्रान खानच्या स्टेटमेंटवर आता स्पष्ट झालेलं आहे त्या ठिकाणी. माझं आव्हान आहे की या देशामध्ये जे काय चाललंय ते थांबवायचं असेल तर कपबशी ही जी माझी निशाणी आहे, या कपबशी समोरचं बटन दाबून आपण प्रचंड मताने विजय करून या देशाला राहण्यालायक आपण करू हे आवाहन करतो आणि आपली रजा घेतो. जय भीम, जय भारत.